डोणगाव नागपूर मुंबई महामार्गावर भल्ला मोठा खड्डा, सार्वजनिक बांधकाम विभागाला येणार का जाग? राष्ट्रीय महामार्ग नागपूर मुंबई हा रस्ता डोणगावमधून गेलेला असून रस्त्याच्या मधोमध अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना येणार का जाग अशी जनतेची मागणी होत असून या खड्ड्यामुळे एखादा अपघात होऊ शकतो किंवा मोठी दुर्घटना घडू शकते. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना येणार का जाग अशी जनतेची मागणी आहे.
आपण पाहत आहात का हे इतकं मोठा गड्डा झालेला आहे. दोन वेळ याला थुतूर मुतूर करून याच्यात मुरुम वगैरे टाकून केलेलं आहे, पण हे काहीच झालेलं चांगलं नाही आहे. आमच्या गावाची मागणी आहे शासनाकडून, ग्रामीण शासनाकडून का बा हे लवकरात लवकर हे काम करण्यात यावं आणि याच्यात काही अपघात होऊ शकते, दिवसा पण नाही पण रात्रीला होऊ शकते, 100 एखादा जीव जाऊ शकते. याच्यानं प्रशासनानं याची काळजी घ्यावं, याच्यावर लक्ष द्यावा, नाही तर अपघात होईल तर हे शासनानं याची जबाबदारी घ्यावं. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी याच्यावर लक्ष द्यावा. तुम्ही पाहू शकता का किती मोठे गड्डे झालेले आहेत.